नमस्कार मंडळी, मी संतोष खामगावकर, My Mahanagar Live तुमचं नेहमीप्रमाणे स्वागत आहे. निमित्त आहे फ्रेंड रिक्वेस्ट नावाचं नाटक मराठी रंगभूमीवर अवतरतं आहे आणि त्यानिमित्ताने ह्या नाटकामध्ये प्रमुख भूमिकेमध्ये दिसणारं एक पात्र आपल्यासोबत आहे, ते म्हणजे priyanka tendolkar, जिला आपण बऱ्याचदा मालिकांमधून पाहिलेलं आहे. अ, प्रियंका, मला वाटतं हे पहिलं नाटक नाही आहे तुझं, याच्या अगोदरही तुझी नाटकं झालेली आहेत.
हो, हो. मी अ, अ, ललित कला केंद्रातून पासआउट आहे. अ, त्यामुळे तिथे नाटकाचे संस्कार झालेलेच आहेत माझ्यावरती. आणि अ, दुसरं म्हणजे त्याच्यानंतर पासआउट झाल्यानंतर मी सुसाट नावाचं एक नाटक केलं होतं आणि त्याच्यानंतर पुन्हा सैरे सैरे. अशी दोन व्यावसायिक नाटकं अ, काही कालावधीसाठी मी केली होती आणि त्याच्यानंतर मग मालिकेचा प्रवास सुरू झाला तो झाला. त्यानंतर परत अ, नाटकासोबत एक अ, फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली गेली नव्हती, अ, तर ती आता फायनली झालेली आहे.
अ, बरं, अ, नाटक आधी झालं, नंतर मधल्या काळामध्ये एक मोठा काळ मला वाटतं मालिकांचा प्रवास आहे तुझा आणि पुन्हा आता तू रंगभूमीवरती अवतरतेस, तर ह्या मधल्या गॅपमध्ये मालिका आणि नाटक हे शिफ्ट करत असताना अ, आव्हानात्मक वाटलं नाही आहे का?
हो. हो. नाही वाटलं, कारण अ, माझे रूट्स आपण जिथे म्हणतो ते बऱ्यापैकी नाटकाचे असल्याकारणानं मला नाटकातून सिरियलमध्ये शिफ्ट करताना थोडं अवघड गेलं होतं, अ, ते माध्यम समजून घ्यायला. पण परत नाटकात येताना मला तितकं अवघड गेलं नाही आहे किंवा रॅदर मला ते तितकं असं वेगळं वाटत नाही. डेफिनेटली जबाबदारी आली आहे खूप, त्याचं प्रेशर आहे, बट अदरवाईज म्हणाल तर तसं ट्रान्झिशनमध्ये प्रॉब्लेम नाही झाला.
ओके. फ्रेंड रिक्वेस्ट जेव्हा तुझ्यापर्यंत पोचले तो क्षण काय होता, कशा पद्धतीने ते चालून आलं?
अ, खरं तर आमचे एक प्रोड्युसर आहेत आकाश भडसावळे, तर त्यांनी मला फोन केला होता, पण मी तेव्हा शूटमध्ये बिझी होते आणि अननोन नंबर होता म्हणून माझ्याकडून राहून गेलं होतं परत कॉल बॅक करायचं, म्हणजे मिस कॉल आला होता. तर मी म्हटलं असेल कोणाचं तरी काहीतरी, बरेच असतात कॉल येत असतात आपल्याला. तर एकदा शूट संपवून मी घरी जात होते तर मला अतुल दादाचा कॉल आला होता. अतुल महाजन जो जेव्हा सिरियलमध्ये पण काम करतो आणि इथे नाटकात पण आहे, तर तो मला म्हणाला की ते ना कुमार सोहनी असं असं नाटक करतायत, तर त्यांची इच्छा आहे की तू काम करावंस आणि ते कॉल करायचा प्रयत्न करतात पण समहाव लागला नाही किंवा उचलला नाही गेला आहे, तर तुला वेळ असेल आणि जमत असेल तर करशील का? तर मी म्हटलं हो डेफिनेटली, का नाही करणार. तर मी त्यांना कॉल केला दुसऱ्या दिवशी, तर ते म्हणाले नाटक वाचायला ऐकायला ये, मग नंतर आपण ठरवू, सगळं करू. समहाव आतून मला माहीत होतं की हे माझंच नाटक आहे आणि ते मला मिळणार आहे कदाचित. सो अशी असं अशी ती सुरुवात झाली, अशी रिक्वेस्ट आली माझ्यापर्यंत.
या रिक्वेस्टमधल्या भूमिकेबद्दल जाणून घ्यायचं आहे.
<laughs> मगासपासून इतक्या इंटरव्ह्यूजमध्ये मी हेच म्हणते की भूमिका काय आहे किंवा ते काय कॅरेक्टर आहे हे मी नाही सांगणार आहे, कारण कोणाचेच कॅरेक्टर्स असे डिस्क्लोज करण्यात मजा नाही आहे मुळात. तर ते जे सिक्रसी जी आहे ठेवली आहे त्याच्यात एक वेगळी गंमत आहे. मी ह्या तीन पात्रांच्या आयुष्यात येऊन काय होतं, हे तीन पात्र माझ्या आयुष्यात आल्यावर काय होतं, ह्याची सगळी गंमत जम्मत आहे. पण एवढं सांगेन, इमोशनल नाटक आहे, गोड नाटक आहे, काही असं खूप क्लिष्ट आणि खूप डोक्याला त्रास देणारं नाटक नाही आहे. तुम्ही आल्यावरती रिफ्रेशच व्हाल आणि डेफिनेटली हे नात्यांबद्दल बोलणारं नाटक आहे. त्यामुळे तुमचं नातं कुठलंही का असेना, तुम्ही डेफिनेटली ते थोडंसं त्याच्यात दुरावा जरी आला असेल तरी तुम्ही डेफिनेटली एक सेकंड थॉट द्याल की आपण परत प्रयत्न करून बघूया हे नातं वर्क होतं की नाही ते. असं आहे.
बरं, भूमिकेबद्दल जरी सांगितलं नसलंस तरी देखील ही भूमिका वटवत असताना तू ज्यांचा आता उल्लेख केलास की तुझ्यासोबत काही कलाकार आहेत आणि मला वाटतं अजय पुरकरसारखी दिग्गज व्यक्तिमत्व आहे, आशिषसारखा एक चांगला कलाकार आहे, तर अशा वेळेला त्यांच्यासोबत काम करत असतानाची केमिस्ट्री कशी होती आणि महत्त्वाची गोष्ट ते आव्हान होतं का?
सुरुवातीला आव्हान नक्की वाटलं की एवढ्या लोकांसोबत, कारण हे सिनियर ॲक्टर्स एक बॅगेज घेऊन येतात असं फील असतो कधी कधी, पण त्यांनी अजिबात तसं केलेलं नाही आहे. म्हणजे पहिल्यापासून मी जर म्हटलं की आपण असं करूया का, हे वाक्य तसं करूया का, तर त्याला ते कायम वेलकमिंग होते. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की इतके सिनियर्स असूनसुद्धा ते इतके वेलकमिंग होते माझ्या थॉट्सना घेऊन, माझ्या विचारांना घेऊन सगळ्यांना. सो मला तसं प्रेशर आलं सुरुवातीला, पण ते नंतर असं गेलं रिहर्सलमध्ये.
बरं, आता विषय फ्रेंड रिक्वेस्टचा आहे म्हटल्यानंतर सोशल मीडियाचा तिथे संबंध येतो. तुझं आणि सोशल मीडियाचं काय आणि कसं नातं आहे?
माझं फार जवळचं नातं नाही आहे सोशल मीडियासोबत, कारण मी आहे सोशल मीडियावरती, पण मी तितकी ॲक्टिव्ह नसते जितके इतर कलाकार असतात. समहाव मी खूप एक प्रायव्हेट पर्सन आहे, त्यामुळे जर मी काही करत असेल तर मला नाही वाटत की मी सगळं सांगावं की मी आत्ता कुठे आले आहे, कोणासोबत आहे, काय करते आहे, काय पुढे करणार आहे, हे शेअर करावीशी इच्छा मला होत नाही. मला एखादा फोटो गोड वाटला, तो इच्छा वाटली तर मी करते कधीतरी, नाही वाटलं मी नाही करत. सो अशी मी आहे.
फ्रेंड रिक्वेस्ट म्हटल्यानंतर सोशल मीडियावरती तुला खूप साऱ्या फ्रेंड रिक्वेस्ट येत असणार.
हो.
तुला जर असं वाटत असेल की मी विचारेन की तुला कोणाची फ्रेंड रिक्वेस्ट आली, तर मला उलटा प्रश्न विचारायचा आहे की अशी पाच माणसं सांग ज्यांना तुला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवावीशी वाटली.
पाच माणसं अशी म्हणजे अमुक अशी माणसं नाही आहेत खरं सांगायला गेलं तर, पण ज्या ज्या नवीन प्रोजेक्ट्समध्ये मी जाते तर त्या त्या प्रोजेक्टमधली पहिली गोष्ट आपण काय करतो तर आपण सोशल मीडिया हँडल्स शेअर करतो एकमेकांना. सो तशा फ्रेंड रिक्वेस्ट माझ्या पाठवल्या गेल्या आहेत किंवा एक्सेप्ट केल्या गेल्या आहेत. पण ते तसं म्हणजे आपण एखाद्या ग्रुपमध्ये गेलो, एखाद्या ह्याच्यात गेलो की मग तिथे ते करणं असं.
अच्छा, तुझं नाटक कधी येणार आहे, केव्हा येणार आहे हे आमच्या दर्शकांना तू तुझ्याकडून सांग.
येत्या पंचवीस जॅनला आमचं नाटक ओपन होतं आहे, ते सुद्धा पुण्यात ओपन होतं आहे. तर मी पुण्याच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना आवाहन करते की प्लीज आमचं नाटक बघायला या. आम्ही एक महिना खूप मेहनत घेतली आहे. भले रिहर्सल पाच तास असेल पण आमच्या डोक्यात हे नाटक चोवीस तास फिरत होतं, अगदी झोपेतसुद्धा, जागेपणीसुद्धा. आम्ही जे कष्ट घेतलेत, जे आम्ही सांगू पाहतोय, एक्सप्रेस करू पाहतोय, ते बघण्यासाठी तुम्ही नाटकाला येणं मात्र फार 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 गरजेचं आहे. त्यामुळे प्लीज नक्की या.
तुला आणि तुझ्या टीमला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much, thank you so much.